तत्कालीन अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी वर अखेर गुन्हा दाखल. लाच प्रतिबंधक विभागाची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी संबंधित प्रकरण मिटवण्यासाठी लाचेची मागणी करत होते. संबंधित तक्रारदाराने लाच प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती, त्यानुसार कारवाई करण्यात आली. यातील तक्रारदार व त्यांचे मित्रांवर दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत केल्या कारणाने मोबदल्यात गुन्ह्यातील सात जणांचे प्रत्येकी पंधरा हजार व तक्रारदार यांचा मित्र गोपाल शेखावत यांचे मागील झालेल्या मुलीच्या मॅटरमध्ये मदत केल्याच्या मोबदल्यात पंचवीस हजार रुपये असे एकूण एक लाख तीस हजार रुपयांची तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून सदर लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून लाचेची रक्कम विजय शंकरराव खांडवी यांच्याकडे देण्यास सांगितले. यांनी देखील सदर लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी तयारी दर्शवून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी केलेली लाच मागणीस प्रोत्साहन दिले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. नेटवर्क मराठी न्यूजसाठी.